तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
साधिक स्वागत. गोड गोड बोला. Tilgul घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड. माझ्यासारखं
<laughs> कोणासारखं?
माझ्यासोबत बोल.
माझ्यासोबत गोड गोड बोल. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रत्येक प्रकारचे कंटेंट पाहिले असालच, त्या व्यतिरिक्त आपण असेही काही कंटेंट आणायचा प्रयत्न करतो, कारण की का आपली ही मराठी संस्कृती सगळ्यांनी जपत राहावी.
आता आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण सहभागी व्हा.
काय?
या हा, तुम्ही सुद्धा गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs> ऑलरेडी गोड गोड बोलतातच.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
या आहेत त्या या. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
साधिक स्वागत. गोड गोड बोला.
आणि आज आहे काय आज?
आज मेन म्हणजे सुगड पूजायचं असतं, मकर संक्रांत आहे ना म्हणून.
तर आम्ही सुद्धा म्हणजे बायकोने सुद्धा सुगड पूजून झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत म्हणजे मेवण्याकडे चाललो आहोत.
भावाकडे माझ्या.
मेवण्याकडे त्याची बायको आज म्हणजे पहिलीच मकर संक्रांती आहे तिची.
पहिलंच हा.
तर आज सुगड पूजणार आहे, परत ती आज बायकांना पण काय बोलतात ते सुवासिनींना पूजणार आहे.
पूजणार आहे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज बघायला मिळेल हे सगळं. तर आज हळदी कुंकू होणार आहे. हळदी कुंकूच बोलतात ना, हळदी कुंकूच होणार आहे.
हा, हळदी
तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया. आम्ही पण बघा सुगड पूजलेलं आहे.
हे बघा, आमच्या घरात पण सुगड पूजून झालेलं आहे. आता आपण तिकडे जाणार आहोत.
आता मी भावाकडे आली आहे माझ्या, म्हणजे माझ्या माहेरी आली आहे. आता भावाची बायको पूजणार आहे. तिचं पहिलं मकर संक्रांत आहे ना, आज तिला दाखवणार मी कसं करायचं आणि कसं नाही, मग ती करणार स्वतः.
चला तर आज मकर संक्रांतीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मानसन्मान देण्याची पद्धत, रूढी परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. या परंपरा सुरू झाल्या त्यामागे देखील पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचे लक्षात येते. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यांसारखाच आणखीन एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कमी होते असे प्रत्येकाला वाटते आणि हा सूर्योदय तापायलाच तयार नसतो. तो तयार होतो ते या मकर संक्रांतीपासून. मकर संक्रांती या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो.
पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीचे सर्वात महत्त्व म्हणजे मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकांना सुगड्याचे वाण देतात. या वाणात हरभरे, मटर, बोर, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण पाहतो. ऊस, हरभरे, बोर, गव्हाच्या ओंब्या, तीळ सुगड्यात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सुवासिनी स्त्रिया आजच्या दिवशी हे वाण देण्याकरिता गर्दी करताना दिसून येतात. तुम्हाला हे माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत हा कसा साजरा करतात? चला तर आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची, एकमेकांना देण्याची देखील प्रथा आहे. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या मोसमात आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज Tilgul पूर्ण करतं आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला Tilgul देण्याची परंपरा सुरू झाली. तुम्ही पाहिलं असेल भरपूर ठिकाणी पतंग महोत्सव देखील आयोजित केला जातो. पतंग बनवण्याची देखील शिकवण्यात येते. पतंग उडवण्याची खरी मजा आणि उत्सव पाहण्याकरता हजारो पर्यटक या दिवसामध्ये गुजरातला भेट देतात, कारण गुजरात राज्यात या दिवसामध्ये लाखो पतंगी आकाशात विविध आकारात उडत असल्याचे आपल्याला दिसते. या पतंग उडवण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसामध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरता पतंगीपेक्षा चांगले कारण कोणतेही असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. चला तर मी थोडीशी माहिती तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल सांगायचा प्रयत्न केला आहे, तर कशी वाटली माहिती नक्कीच कमेंट करून कळवा.
फक्त कुंकू लावा ना.
हा, वर घे जरा. हा,
तिकडे
थोडस वर घे. हा बस. आणि पाया पडायचा, नाक घासून.
मुलांसारखं बोलायचं. काय
Tilgul घ्या, गोड गोड बोला.
Tilgul घ्या, गोड गोड. माझ्यासोबत बाहेर.
कोणासारखं?
माझ्यासोबत बोल, बाहेर नको बोल.
माझ्यासोबत गोड गोड बोल, बाहेर नको.
Tilgul घे, गोड गोड बोला, कडू नको बोलू. आणि मेन म्हणजे सुधर. आता माझ्या भावजाईचं सुगड पूजून झालेलं आहे. आता संध्याकाळी आम्ही बायकांना पूजणार आहोत, म्हणजे माझी भावजाई.
तुम्ही सुद्धा या हळदी कुंकूला.
हळदी कुंकूला या.
बोल.
बोले ना हळदी कुंकूला या.
तुम्ही सुद्धा या हळदी कुंकूला.
तुम्ही पण सुद्धा या हळदी कुंकूला.
तुम्ही पण सुद्धा या, तुम्ही सुद्धा या हळदी कुंकूला असं बोल.
तुम्ही सुद्धा या हळदी कुंकूला. आता आपण परत भेटूया संध्याकाळी.
तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रत्येक प्रकारचे कंटेंट पाहिले असालच, त्या व्यतिरिक्त आपण असेही काही कंटेंट आणायचा प्रयत्न करतो, कारण की का आपली ही मराठी संस्कृती सगळ्यांनी जपत राहावी यासाठी मी हे असे कंटेंट पण आणण्याचा प्रयत्न करत राहतो. आता आपण चाललो आहोत मेवण्याच्या घरी, तर बाकीचा प्रोग्राम सगळा हळदी कुंकू समारंभाचा तिकडे होणार आहे. आता तिकडे डायरेक्ट मी तुम्हाला भेटेन.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
आता आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण सहभागी व्हा.
तिलाच लावते आपण लावतो. तिलाच लावते आणि ते फुल दे त्याला. तिला आधी दे मग.
तिला फुल दे.
तिला आधी दे. दोन कानाला दोन लावायचे.
होय, कामाला
हा.
एडजस्ट करो, एडजस्ट करो एक में. मेरा फूल तेरे को दूंगी, टेंशन मत ले, रुक तू.
हलवायचे असे बनवून भेटतात ना बाकी. हा ते भेटतात ते. हा.
आता सगळं रेडीमेड. डोकं फोड.
इथे बघ.
अशी थोडीच जरा घेते.
हा.
ये किधर से आ जाती है?
ये ना स्मेल लेके आती है.
उसको मालूम पड़ता है ना इधर आया है, उसको पता चला इधर है बाबा, चलो जाएंगे, है ना?
सगळे म्हणत आम्ही उभे राहतो आणि गिऱ्हाईक आतमध्ये घुसतो. तुमचं खास आहे का विचारून मला?
एकदम डायरेक्ट आतमध्ये जाईल ती दुकानात.
हा, मला खास आंटी आंटी करत.
भाऊ बाहेर.
सुबह ना जाने का रहेगा तो जाएगी. कल उसको बोली जा दूध लेके आना, मैं भाजी बना रही, तब तक तू दूध लेके आ, मैं चाय बना. बोलती मेरे को सुबह सुबह क्यों भेजा, मेरा पैर दुखता है ना. नहीं गई.
है ना?
बोलते मेरा पैर दुखेगा ना उधर जाऊंगी तो.
बघ कशी चालली.
मैं बोली तू बाहर नहीं जाएगी ना, तो बोलती नहीं जाऊंगी. 2 मिनट भी नहीं हुआ, फिर से गई फिर.
है ना?
Tilgul घ्या, गोड गोड बोला.
बोल. तिला पण द्या.
बस हो गया इसमें.
दे दे छोटी दे.
वो नहीं, फिर पीछे से नहीं, वो आएगी.
बाद में बोलेगी मेरे को. बोला नहीं दी, मम्मी को दी.
भाभी मुझे नहीं
बिंदास आहे. बसा त्या शिडीवर दोघं.
पक्की लाईन लागली दर्शनाला. सगळ्यांना सांगू नको.
अभी नया है ना वो.
नया है वह, नया है वह.
जुना हो जाएगा फिर.
हा.
मयूरच्या बायकोला कुठे समजत होतं? तिला पण नाही समजत होतं.
कोण बाबू? पहिला
सगळ्यांना पहिलं दे.
ती भाषा बघ. कोळी भाषेतली आहे ना.
बस हो गया ना मेरा.
कोळीतली आहे ना. सगळं marathi विसरून गेली.
एक ही जन को देने का ये.
ती मम्मी आहे.
हाँ बस.
तिची.
नाही,
जास्त
बस,
चला सुरुवात करा.
माझा येईल नाही वरती.
हा, YouTubeवर दिसेल ना तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. एकदम क्लोज क्लोज फोकस घेतो तुमचा.
मी एकदम मस्त बसले. सगळं फुलं खोलून दे.
दे. थांब, तिकडे साईडला हो, मध्ये नको. थांब, तुझं ते करून दे. थांब, करतो.
डोकी पुढे करा ग. ती बिचारीला कुठे जायला जमणार आहे. ये तू पुढे.
पहिला आपण अशा होतो, हळद दाखवलं कसं बदलते ना ते.
हा?
पहिला कसं होतं, लुटायची हळद ती.
त्यात टाकली आहे.
पहिल्याच सांगते.
हा, पहिलं ते माझं तर तसंच केलेलं मी, सगळं तसंच ठेवलेलं, मग ती लोक घेऊन जातात.
पहिले आपण घ्यायचं. हा.
हा, आता जागा जरा शॉर्ट आहे ना, म्हणून बोलली त्याच्यातच भरूया.
नाही, आणि कसं बदलतंय त्याच्याप्रमाणे होतं.
हा,
काडगेने हे असंच दिलंय.
आतमध्ये आहे हा.
काडगे नाही ना, काडगे. त्यांनी पण तसंच केलं.
हा, आता पहिलं असं नव्हतं ना, ते ठेवायचं मग ते आपोआपच घे.
हा, आपण घ्यायचं.
हा,
देव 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 देव.
हळू हा.
लहान घर असलं ना की गर्दी असते ना
हो, या पटापट.
तिथे.
कधी उभे राहिला? मी तर बघितलंच नाही तुम्हाला उभं राहिलेली.
म्हणून मी परत गेली, मला जेवण करायचं.
दुसरी पंगत झाली.
हा.
मग
मला सगळे भेटले, मी ह्याच्याने घेऊन आले तिला.
तुझी आई नाही आली?
घे लाडू, घ्या, हातात घ्यायचं.
पहिले सब्जन होते ना. आपल्या इथे येतात 12 वाजता, 11 वाजता.
काय द्या त्यांना.
द्या.
काय?
द्या.
Tilgul घ्या, गोड गोड बोला.
हा, तुम्ही सुद्धा गोड गोड बोला. ऑलरेडी गोड गोड बोलतातच.
Tilgul घ्या, गोड गोड बोला.
या आहेत त्या, या काय बोलतात त्या बायकोची भावजायची ना, भावजाईची आई आहे त्या. काय पहिले नव्हते ना आले ना व्हिडिओमध्ये ना?
नाही नाही नाही.
नाही ना, फर्स्ट टाइम आल्यात आमच्या व्हिडिओमध्ये. चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. आता कसे वाटले तुम्हाला हळदी कुंकूचे समारंभ नक्कीच कमेंट करून कळवा. आणि या इथपर्यंत जर या व्हिडिओला बघितलं असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना तिळगुळ घ्या आणि चला तर स्वस्त राहा आणि श्री स्वामी समर्थ.
हार्दिक शुभेच्छा. गोड गोड बोला. मस्त राहा. जय जय स्वामी समर्थ.
चला तर पुन्हा व्हिडिओ असे छान छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.
आता आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर या व्हिडिओ
चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. आता कसे वाटले तुम्हाला हळदी कार्यक्रम?